हास्य. हास्य म्हणजे परमेश्वराने फुकट वाटलेली खूप मोठी संपत्ती. आपल्या आयुष्यात जर हास्य असेल तर आपण आनंदी राहतो आणि आपली मेंटल हेल्थ किंवा स्वतःची जे स्वास्थ्य आहे ते सुधारतं, चांगलं राहतं. झुरणी लागणं, हे होणं किंवा आपल्या आयुष्यात बरेच असे प्रॉब्लेम्स असतात की जे आपल्याला स्टक करतात, आपण पुढे काय करायचं प्रश्न पडतो. तुम्ही जेवढं होईल तेवढं स्वतःला आनंदी करा. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या घरात हसणं होत नाही, तर ह्याला एक दुसरी पळवाट आहे. आपल्याकडे आत्ता सोशल मीडिया आहे, त्यावरून आपण एक कॉमेडी सिरियल पाहू शकतो, कॉमेडी सर्कस पाहू शकतो किंवा कॉमेडीच्या कुठल्याही गोष्टी पाहू शकतो की ज्याच्यामुळे आपलं आतून मन आपण खुश राहू आणि आपण खुश राहिल्यावर सहजच आपण आनंदी होणार आहोत. तर लक्षात ठेवा, हसणं ही खूप मोठी संपत्ती आहे, फक्त तिचा वापर करा.